हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतील एकोणतीसावी कथा वृंदावन येथील श्री रामकृष्णदास बाबाजी यांची आहे. त्याचे तीन भाग आपण ऐकलेत, आता आपण चौथा भाग ऐकूया. राघवची गुफा सोडून कुसुम सरोवर येथे श्यामकुटीमध्ये जाऊन बाबाजी आता राहू लागले. ह्या घटनेनंतर बाबाजी आता गुरुपदीच विराजमान झालेले होते आणि अनेक शिष्य त्यांच्याकडे इथून पुढच्या काळामध्ये शिक्षण घेण्यासाठी आलेले होते. वैशिष्ट्य असं होतं की हे शिष्य वेगळ्या वेगळ्या गुरूंनी खास शास्त्र शास्त्रीय शिक्षण घेण्यासाठी पंडित म्हणून रामकृष्णदास बाबाजींच्याकडे पाठवलेले होते. आपल्याच शिष्यांवरती फक्त रामकृष्णदास बाबाजींचं प्रेम होतं असं नाही, तर या सर्व शिष्यांवरती मातृवत प्रेम या रामकृष्ण बाबाजींनी केलं. ते खरोखरीच प्रेमसुंधी सिंधू होते आणि एकदा त्यांच्या जवळ आलेला मनुष्य सहसा त्यांना सोडून जायची इच्छा करत नसे, म्हणजे सोडून जाऊ शकत नसे, इतके ते प्रेमळ होते. तसेच इथून पुढे आणखीन काही चमत्कारही त्यांच्याकडून घडलेत. आता आपण त्याचे काही नमुने पाहूया. साधारण त्याच सुमारास, म्हणजे जेव्हा ते कुसुम सरोवराला राहायला गेले त्याच्यानंतर काही दिवसांनी श्री धीरेंद्रनाथ चक्रवर्ती नावाचा एक असाधारण प्रतिभेचा आणि अत्यंत भक्तिमती असलेला असा एक संपन्न घरातला नवयुवक पंडित रा बाबांच्या शरणी आला. हा केवळ वीस वर्षाचा मुलगा बंगालचा होता आणि एका जमीनदाराचा मुलगा होता. अत्यंत श्रीमंत घरातला हा मुलगा, परंतु कृष्णावरील अत्यंत प्रेमाने त्याने घरातल्या ह्या सगळ्या संपत्तीकडे पाठ फिरवून कलकत्ता येथील प्रसिद्ध महात्मा श्री सिद्ध रामदास बाबाजी यांच्याकडून दीक्षा घेतली होती आणि त्यांच्या आज्ञेनेच तो वृंदावन येथे आलेला होता. वृंदावनमध्ये कालियदह येथील सिद्ध जगदीशदास बाबाजी महाराज यांच्या देखरेखीखाली तो भजन भक्ती करत होता. जगदीशदास बाबाजी यांना अंतर्ज्ञानाने कळलेलं होतं की हा अत्यंत तीव्र मेधाशक्ती आणि असाधारण असा भजनानुराग असलेला मुलगा याच्या हातून वैष्णवां समाजावरती खूप उपकार करणारं असं कार्य होणार आहे. म्हणून सर्व शिक्षण त्याला मिळण्यासाठी त्यांनी पंडित बाबांच्याकडे राहून शास्त्राध्ययन करण्यासाठी आणि भजन करण्यासाठी त्यांच्याकडे पाठवलेलं होतं. पंडित बाबांनी ग्वाल पोखुरा येथे राहून भजन करण्याचा आणि अध्ययन करण्याचा त्यांना आदेश दिला. हे नित्यच ग्वालपोखुरा येथून दुपारी चार वाजता बाबांच्या जवळ येत आणि ग्रंथलोचना करीत, म्हणजे ग्रंथ शिकत. त्यांनी या बाबाजींच्याकडून श्रीमद भागवत, षट संदर्भ आदी अनेक भक्तिग्रंथांचं अत्यंत सुंदर तऱ्हेने अध्ययन आणि मनन केलं. काहीच दिवसात त्यांची या सर्वावरती अशी काही पकड आली आणि ग्रंथांमध्ये त्यांची तदाकारक वृत्ती झाली की जणू काही हे ग्रंथ आणि हा धीरेंद्रनाथ युवक हे अभिन्न स्वरूप बनले. पंडित बाबांनी पुन्हा कलकत्त्याला जाऊन आपले त्यांचे जे गुरु होते रामदास बाबाजी यांच्याकडून विधिवत वैराग्य आश्रम ग्रहण करण्याचा त्यांना आदेश दिला. धीरेंद्रनाथ जाऊन कलकत्त्याला जाऊन आपल्या सद्गुरूंकडून वैराग्य आश्रमाची दीक्षा घेऊन आले. त्यामध्ये त्यांचं नाव झालं श्री गौरांगदास. पंडित बाबांच्या आदेशाने ते आता दुपारच्या वेळेला सर्व साधक आणि भक्तांच्या मध्ये निरनिराळ्या ग्रंथांचा पाठ करू लागले. ते पाठांचं जे वाचन करत आणि त्याच्यावरती जे प्रवचन करत ते इतकं विद्वत्तापूर्ण आणि रुचिर असे की दुरून दुरून या नवीन बाबाजींचा पाठ ऐकण्यासाठी लोक येत आणि त्यांना या ऐकण्यातून अपूर्व तृप्तीचा लाभ होत असे. ग्रंथ नुसते त्यांच्यासमोर ठेवलेले असत आणि त्या ग्रंथाकडच्या पानं उघडून न बघताच अनेक श्लोक आणि अनेक स आचार्यांची वर्णनं हे त्यांना मुखोद्गत असे आणि एखाद्या निर्झरातून कलकल करत पाणी वाहावं एखाद्या सुंदर अशा लयीने, तसं त्यांच्या तोंडातून ती कथा बाहेर पडत असे.
आणि काही काही वेळेला ती कथा सांगताना त्या कथा प्रसंगामध्ये ते स्वतःसुद्धा इतके भावविभोर होत की त्यांची भावसमाधी लागे आणि त्या भावसमाधीचा परिणाम समोरच्या श्रोत्यांवर सुद्धा असा होत असे की श्रोते प्रतीक्षा करत त्या आनंद लहरींचा अनुभव घेत यांची भावसमाधी उतरण्याची वाट पाहत तसेच बसून राहत. श्री गौरांगदास हे पंडित बाबाजींच्या परिवाराचे एक अभिन्न अंग हळूहळू बनून गेले. पंडित बाबा त्यांच्याशी पितृवत स्नेह करत आणि गौरांगदास बाबाजींना सुद्धा त्यांच्याबद्दल अनन्य श्रद्धा आणि अतिशय भक्तिभाव वाटत असे. ते आपल्या ह्या पंडित बाबाजींची गुरुप्रमाणे सेवा करत आणि त्या सेवेमध्ये त्यांना अतिशय सुख मिळत असे. या संदर्भात एक घटना म्हणजे पंडित बाबांचं त्यांच्यावर किती प्रेम होतं आणि त्यांनी केलेली कुठलीही गोष्ट त्यांना कधी चुकीची वाटतच नसे. ह्याची एक घटनेचा फक्त मी उल्लेख करते, कारण गौरांगदास प्रभूंचं पुढे चरित्र आपण ऐकणार आहे, त्याच्यामध्ये आणखीनही काही घटनांचा आपण विस्ताराने वर्णन ऐकणार आहोत. बंगालच्या एका विरक्त बाबाने मोठ्या प्रेमाने केळ्याच्या फुलाची भाजी बनवली आणि देवाला नैवेद्य दाखवून ती ती भाजी प्रसादाच्या थाळीमध्ये पंडित बाबांना आणून दिली. पंडित बाबा मोठ्या मनापासून ती भाजी खाऊ लागले आणि त्यांनी वारंवार त्या भाजीची प्रशंसा केली. ते पाहून ह्या गौरांगदास यांना आपणही आपल्या ह्या गुरूंसाठी अशी भाजी बनवावी अशी इच्छा झाली आणि त्यांनी त्या परिसरामध्ये संपूर्ण पायी हिंडून केळाचं फूल कुठे मिळतं का बघितलं, तर त्यावेळेला फारसे केळाच्या फुलाचा मौसम नसल्यामुळं दूरच्या एका ह्याच्या मळ्यामध्ये त्यांना ते फूल दिसलं. पण तो मळ्याचा मालक त्यांना काही देईना ते फूल, त्यांनी विकत मागितलं तरीही देईना. तेव्हा शेवटी रात्रीच्या वेळामध्ये सरळ ह्या गौरांगदास बाबाजींनी ते फूल चोरून कापून आणलं आणि त्या माळ्याला ते कळलं, परंतु तरीसुद्धा ते फूल घेऊन हे निसटून आले आणि त्या फुलाची भाजी करून त्यांनी आपल्या गुरूंना खायला घातली. दुसऱ्या दिवशी नंतर जेव्हा या माळ्यांनी सगळीकडे शोध घेऊन विचारपूस केल्यावर ह्या गौरांगदासजींनी ते फूल चोरलंय असं त्याला कळलं, तेव्हा ते त्यांच्या गुरूंकडे म्हणजे पंडित बाबांच्याकडे त्याची तक्रार घेऊन आले. तेव्हा सगळ्या लोकांना असं वाटलं होतं की पंडित बाबा आता ह्यांना खूप रागवणार, परंतु पंडित बाबा म्हणाले की जर भक्तिमाल ह्याचे लेखक जिवंत असते तर त्यांनी ही घटना गुरुभक्तीचं उदाहरण असं म्हणून त्या भक्तिमाल मालामध्ये नक्की लिहिली असती. त्यामुळे बाकीचे सगळे लोक गपचूप निघून गेले. तर अशा प्रकारे या गौरांगदास प्रभूंवरती यांचं खूप प्रेम होतं. गौरांगदास प्रभूंना घेऊन ते मधुकरीला जात असत. तर एक एका गल्लीमध्ये एक घर असं होतं की त्या घरातनं मधुकरी तर मिळणारच नाही, परंतु शिव्या मात्र रोज मिळतील. आणि तरीसुद्धा आपल्या परिपाठाप्रमाणे त्या घरी उभा राहून हे भिक्षा मागतच असत. एकदा बाबाजी थोडे पुढे गेलेले होते आणि गौरांगदास मागे होते आणि ते ह्या घरासमोर उभे राहिले आणि त्यांनी श्री राधे अशी म्हणून भिक्षेसाठी हाक मारली. त्याबरोबर ती गृहिणी आतून ओरडली, आले मेले परत. त्यावर गौरांगदास हसून म्हणाले, तेरी तुझी आई तुझ्या शिव्यासुद्धा खूप गोड लागतात, आता थोडी मधुकरी पण दे बरं. असं म्हणल्याबरोबर त्या गृहिणीने रागाने आतून एक ताटली फेकून गौरांगदास बाबाजींना मारली आणि ती ता ताटली या गौरांगदास यांना लागली. हे बघितल्याबरोबर रामकृष्णदास बाबाजी परत आले आणि त्यांनी जोरजोराने ओरडायला सुरुवात केली, हमारे छोरा को मार दिया, हमारे छोरा को मार दिया हो. पंडित बाबाजींच्याबद्दल अत्यंत आदर सर्वच व्रजभूमीमध्ये होता. पंडित बाबांचा हल्लागुल्ला ऐकल्यावरती सगळे गल्लीतले लोक बाहेर आले, एकत्र झाले आणि या गौरांगदास बाबाजींना या बाईनी मारलं म्हणून तिची निर्भत्सना करू लागले आणि त्या कुटुंबालाच त्यांनी बहिष्कारामध्ये टाकलं. तेव्हा नंतर त्या कुटुंबातला जो कोणी करता सवरता पुरुष होता तो बाबाजींच्याकडे आला आणि त्याने त्यांची क्षमा मागितली. तेव्हा परमदयाळू बाबांनी पुन्हा साधू वैष्णवांचा असा अपमान करणार नाही असं त्यांच्याकडून वचन घेतलं आणि त्यांना क्षमा केली आणि मग गल्लीतल्या लोकांनीही त्यांच्यावरचा घातलेला बहिष्कार मागे घेतला. अशा प्रकारे आपल्या शिष्यावरती अगदी पोटच्या पोरासारखं हे रामकृष्णदास बाबाजी प्रेम करत असत.
याच सुमारास काही दिवसांनंतर निंबार्क संप्रदायातील एक नवयुवक श्री प्रियाशरणदास ह्या पंडित बाबांच्याकडे आला. ते त्यावेळेला काशीमध्ये राहून शिक्षण घेत होते आणि आले होते वृंदावन भूमीचं दर्शन करण्यासाठी. परंतु प्रभूला त्यांच्याकडून खूप काम करवून घ्यायचं होतं, त्यामुळं व्रजमध्येच त्यांनी राहावं अशी त्यांची इच्छा होती प्रभूची. आणि तिथेच वृंदावनमध्येच राहून त्यांना भजन भक्तीची शिक्षा म्हणजे शिक्षण द्यावं आणि हर प्रकारे त्यांना योग्य बनवावं अशी प्रभूंची मनीषा होती. परंतु हे विद हा विद्यार्थी अत्यंत मेधावी आणि लहान वयाचा असल्यामुळे तो काही यांच्या पकडीमध्ये सहजासहजी येणारा नव्हता. कारण अजूनही हा नवयुवक होता आणि त्याला विद्याध्ययन, खेळ, व्यायाम आणि कुस्ती याच्यामध्येच खूप शौक होता. आता त्यांना जर इथे वृंदावनात बांधून ठेवायचं असेल तर तेवढा कुठला तरी एक जबरदस्त पाश निर्माण करायला हवा. म्हणून प्रभूंनी त्यांना पंडित बाबांच्या जवळ पाठवून दिलं. आणि प्रियाशरण बाबा हे या घटनेची पहिल्या भेटीचं वर्णन जेव्हा सांगत तेव्हा पुढे नेहमी म्हणत की पंडित बाबांच्या प्रेमाने प्रथम दर्शनीच त्यांच्यावरती इतका आसर केला की त्या क्षणापासून मी कायमसाठी त्यांचा झालो. त्यांच्या प्रेमाने मला माझ्या आईवडिलांची सुद्धा आईवडिलांचा सुद्धा विसर पडला. प्रियाशरण बाबा हे निंबार्क संप्रदायामध्ये दीक्षित होते आणि पंडित बाबांचं एक वैशिष्ट्य असं होतं की त्यामुळं त्यांच्या प्रेमामध्ये जसा फरक पडत नसे तसंच ते प्रत्येकाला आपापल्या मार्गाप्रमाणेच उपासना करायला सांगत आणि त्या मार्गामधलेच पद्धतीने त्यांच्याकडून उपासना करून घेत. आणि वैशिष्ट्य असं होतं की कधीकधी त्यांच्या उपासनेमधले आलेल्या अडचणीसुद्धा बाबा स्वतः सोडवत असत. त्यामुळे या प्रियाशरण बाबाजींना सुद्धा निंबार्क संप्रदायाच्या अनुसारच भजन करण्याचा उपदेश त्यांनी दिलेला होता. हे प्रियाशरण बाबाजी एकादशी व्रताचं पालन करत असत. आता एकादशीच्या दिवशी निर्जल राहायचं असतं आणि काही खायचं नसतं, अर्थातच निर्जल म्हणजे पाणी पण फार प्यायचं नसतं. तर ज्या दिवशी ही एकादशी असेल त्या दिवशी हे दोघे उपास करत. पण कधी कधी असं होई की निंबार्क संप्रदायाप्रमाणे या प्रियाशरण बाबाजींची एकादशी ही दुसऱ्या दिवशी असे, तेव्हा हे स्वतः आदल्या दिवशीचा उपास झालेला असून सुद्धा स्वतः दुसऱ्या दिवशी प्रियाशरण बाबाजींच्या बरोबर निर्जला एकादशी तर करतच, पण आदल्या दिवशी त्यांना उपास घडू नये म्हणून त्यांच्याबरोबर मधुकरीला मात्र जात असत. अशा प्रकारे ते आपल्या प्रत्येक शिष्याला अतिशय काळजीपूर्वक वागवत असत आणि त्याची काळजी घेत असत. ह्या एकदा असं झालं की ह्या प्रियाशरण बाबाजींना देवी झाल्या आणि त्यावेळेला त्यांचा ताप खूप वाढला आणि त्यांना खूप त्रास व्हायला लागला की त्यां ते असे घाबरल्यासारखे करत, म्हणजे त्यांना इतका त्रास होत असे. तेव्हा हा रोग खरं संसर्गजन्य असून सुद्धा बाबाजी त्यांना एखाद्या आईप्रमाणे आपल्या कुशीत घेऊन त्यांच्या अंगावरून डोक्यावरून हात फिरवून त्यांना शांत करत असत. लोक त्यांना सांगत की तुम्ही त्यांना स्पर्श करू नका, असं त्यांना घेऊ नका जवळ, नाही तर तुम्हालाही होईल. परंतु त्या लोकांच्या सांगण्याकडं हे बाबाजी पूर्णपणे दुर्लक्ष करत असत. अशा प्रकारे आपल्या प्रत्येक शिष्यावरती खरोखरी आईप्रमाणेच बाबाजी प्रेम करत असत. आपल्या आईंची आठवण तुम्हा सर्वांना इथं झालीच असेल. आपण ह्याच्या पुढील कथाभाग पुढील भागामध्ये पाहूया. हरिओम.